सांगोल्यात विधानसभेसाठी इच्छुक लागले कामाला. महायुतीमध्ये आबा की बापू, तर शेकापमध्ये दोन डॉक्टर बंधूंमध्ये रस्सीखेच. सांगोला तालुक्यात इच्छुक नेते मंडळी लोकसभेला झालेल्या मतांची गोळाबेरीज, आकडेमोड करीत विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. महायुतीतील शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजी पाटील यांच्यासह विधानसभेला यावेळी फिक्सच असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील कामाला लागले आहेत. तर महाविकास आघाडीमधील शेकाप पक्षातीलच डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख या बंधूंमध्ये तिकिटासाठी रस्सीखेच असणार आहे. सध्या प्रमुख नेते मंडळींचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या नेत्यांच्या फोटोसह भावी आमदार अशा पोस्ट सोशल मीडियावर प्रसिद्ध करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्यात लोकसभेच्या निकालावरून राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. महायुती व महाविकास आघाडीमधील सांगोला तालुक्यातील नेते मंडळी विधानसभेची तयारी करू लागली आहेत. गेल्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांनी ऐनवेळी राष्ट्रवादीच्या दीपक साळुंखे पाटील यांनी सहकार्य केले होते. राज्यातील पक्षीय आघाडी बाजूला सारून आबा बापू एकत्र आले होते. या निवडणुकीत शेकापचा बालेकिल्ला असलेल्या तालुक्यात शिवसेनेचा धनुष्यबाणाने इतिहास घडवला होता. सध्या राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे. विद्यमान आमदार शहाजी पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार दीपक साळुंखे पाटील हेही यावेळी निवडणूक लढवणारच, यासाठी कामाला लागल्याचे दिसून येत आहेत. यामुळे महायुतीमधील आबा की बापू यांची चर्चा सुरू झाली आहे. तसेच महाविकास आघाडीमधील प्रमुख घटक पक्ष असलेला शेतकरी कामगार पक्षांमध्येही सर्व काही अलबेल आहे असे नाही. गेल्यावेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासह त्यांचे चुलत बंधू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी आपले राहिलेले अर्धवट शिक्षण पूर्ण करण्यासाठी बाहेर गेलेल्या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेकाप पक्षामध्ये आपली मजबूत फळी निर्माण केली आहे. यामुळे शेकापमध्ये उमेदवारीसाठी दोन डॉक्टर चुलत बंधूंमध्ये रस्सीखेच असणार आहे. राज्यातील युती व आघाडी कोणत्या पक्षामध्ये कशी होते यावरच येथील घटक पक्षाची व उमेदवारीची निश्चिती होईल असे चित्र दिसून येत आहे. बापूंच्या विरोधात किंवा बापूंच्या पाठिंब्याने निवडणूक मात्र लढणारच. गेल्यावेळी विधानसभेसाठी शेकाप पक्षाकडून निवडणूक लढवणारे डॉक्टर अनिकेत देशमुख याही वेळी निवडणूक लढवणारच, यासाठी तयारी करत आहेत. त्यांचे कार्यकर्तेही आमदार शहाजी बापूंच्या विरोधात किंवा बापूंच्या पाठिंब्याने निवडणूक मात्र निश्चितपणे लढवणार अशा पोस्ट प्रसिद्ध केल्याने या पोस्टविषयी वेगवेगळ्या चर्चा मात्र चांगल्याच रंगू लागल्या आहेत. डॉक्टर अनिकेत देशमुख यांना आमदार शहाजी पाटील यांचा पाठिंबा नेमका कसा मिळणार याविषयी जनसामान्यांमधून तर्कवितर्क लढवले जात आहेत.
मराठा धनगर आरक्षणाबाबत शरद पवारांचं मोठं विधान, म्हणाले आम्ही यात राजकारण आणू इच्छित नाही, पण बापू की आबा चर्चा पुन्हा जोर धरू लागल्या. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार दीपक साळुंके पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज असताना सुद्धा ऐनवेळी आमदार शहाजी पाटील यांना पाठिंबा जाहीर केला होता. तालुक्यात दोन्ही गट एकत्र आल्यामुळे अल्पमतात का होईना आमदार पाटील यांचा विजय झाला होता. त्यापुढील काळातही दोघा आजी माजी आमदारांनी एकत्रित काम केल्याचे दिसून आले. परंतु आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही गटाचे कार्यकर्ते मात्र आमचे नेते निवडणूक लढविणारच यावर जोर देऊ लागले आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महायुतीमधून कोणाला तिकीट मिळणार? गेल्या वेळेस आबांच्या साथीने बापूंनी निवडणूक लढवली, आता बापूंनी साथ देऊन आबांनी निवडणूक लढवावी याविषयी चर्चा मात्र जोरदार सुरू झाल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.